नमस्कार, कंडिशनल स्टेटमेंट्स इन Python च्या भाग 2मध्ये आपले स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत लॉजिकल ऑपरेटर्स म्हणजे काय, कंडिशनल स्टेटमेंटमध्ये लॉजिकल ऑपरेटर्सचा यूज कसा होतो, त्यानंतर इंडेंटेशन ब्लॉक म्हणजे काय आणि कंडिशनल स्टेटमेंट्सवरील काही उदाहरणं. ठीक आहे, तर लॉजिकल ऑपरेटर्स आपण मागील भागामध्ये बघितलं होतं की तीन प्रकारचे लॉजिकल ऑपरेटर असतात, अँड, ऑर आणि नॉट. ठीक आहे, तर अँड ऑपरेटर कधी वापरलं जातं? ज्यावेळेस आपल्याला दोन किंवा दोनपेक्षा जास्त लॉजिकल एक्सप्रेशन्स हे एकत्र करायचे असतात. ठीक आहे, तर इथे आपल्याला हा ट्रूथ टेबल दिलेला आहे. तर अँड ऑपरेटर ट्रू व्हॅल्यू कधी रिटर्न करतं? ज्यावेळेस सगळ्या एक्सप्रेशनची व्हॅल्यू ही ट्रू असेल. ठीक आहे, अदरवाईज तो फॉल्स रिटर्न करतो. तर एक्स आणि वायची व्हॅल्यू दोन हे एक्सप्रेशन आहेत, त्यांची व्हॅल्यू जर ट्रू असेल तर अँड ऑपरेटर आपल्याला काय आउटपुट देणार? ट्रू. पण जर दोघांपैकी एकाही एक्सप्रेशनची व्हॅल्यू जर फॉल्स असेल तर आउटपुटमध्ये आपल्याला अँड ऑपरेटर हा फॉल्स देणार आणि सगळ्या एक्सप्रेशनची व्हॅल्यू जर फॉल्स असेल तर आपल्याला नक्कीच अँड ऑपरेटर हे आउटपुटमध्ये फॉल्स हे उत्तर देणार. ठीक आहे, नेक्स्ट आहे ऑर ऑपरेटर. आता ऑर ऑपरेटर आपल्याला आउटपुटमध्ये ट्रू व्हॅल्यू कधी देतं? ज्यावेळेस दोघांपैकी एका एक्सप्रेशनची व्हॅल्यू ही ट्रू असेल. ठीक आहे, जर दोन्ही एक्सप्रेशनची व्हॅल्यू ट्रू असेल तर आपल्याला नक्कीच आउटपुटमध्ये ऑर ऑपरेटर हा ट्रू व्हॅल्यू देणार, किंवा दोघांपैकी एका जर एक्सप्रेशनची व्हॅल्यू ट्रू असेल त्यावेळेस देखील आपल्याला आउटपुटमध्ये ट्रू मिळतं. ठीक आहे, पण दोन्ही एक्सप्रेशनची व्हॅल्यू जर फॉल्स असेल तर नक्कीच ऑर ऑपरेटर आउटपुटमध्ये आपल्याला फॉल्स देणार. नेक्स्ट आहे आपला not operator. Not operator काय करतं? लॉजिकल एक्सप्रेशनची व्हॅल्यू ही निगेट करतं, म्हणजे विरुद्ध करतं. ठीक आहे, म्हणजेच समजा आपल्या एक्सप्रेशनची व्हॅल्यू जर ट्रू असेल तर not operator आपल्याला फॉल्स रिटर्न करतं. समजा आपल्या एक्सप्रेशनची व्हॅल्यू ही फॉल्स असेल तर not operator आपल्याला ट्रू रिटर्न करतं. पुढचा आपला टॉपिक आहे इंडेंटेशन म्हणजे काय. Indentation is the space at the beginning of a code line to indicate a block of code. म्हणजे आपण ज्यावेळेस इफ हा कीवर्ड लिहितो त्यानंतर आपली कंडिशन येते. ठीक आहे, ती कंडिशन जर ट्रू असेल तर कुठल्या लाईन ऑफ कोड एक्झिक्यूट झाल्या पाहिजे ते आपण इंडेंटेशनद्वारे सूचित करतो. ठीक आहे, तर सिंटॅक्सनुसार आपल्याला कंडिशन नंतर कोलन देणं हे आवश्यक आहे, अदरवाईज आपल्याला कंपायलर जो आहे तो सिंटॅक्स एरर हा थ्रो करतो. ठीक आहे. आणि या कोलन नंतर आपण एंटर की प्रेस केल्यावर बाय डिफॉल्ट इंडेंटेशन म्हणजेच टॅब की ही प्रेस होते आणि 8 कॅरेक्टर सोडून आपला ब्लॉक ऑफ कोड हा आपण लिहायला सुरुवात करू शकतो. तो ब्लॉक ऑफ कोड जो if condition he true असेल त्यावेळेस एक्झिक्यूट झाला पाहिजे, तो ब्लॉक ऑफ कोड आपण इंडेंटेशन नंतर लिहू शकतो. ठीक आहे. तर आपण एक उदाहरण बघू. Suppose you want to hire employees for your company and main condition is employees age should be above 18. ठीक आहे. आपल्याला आपल्या कंपनीकरता एम्प्लॉईज हायर करायचे आहेत आणि आपल्याला चेक करायचं आहे की त्या एम्प्लॉईजचं एज काय आहे, हे 18 वर्षांच्या वर आहे. ठीक आहे. तर हे एक्झाम्पल आणि लॉजिकल ऑपरेटर आपण प्रॅक्टिकल द्वारे समजून घेऊया. ठीक आहे. तर सगळ्यात पहिले आपण लॉजिकल ऑपरेटर कसे वर्क करतात ते बघूया. सपोज आपल्याकडे एक व्हेरिएबल आहे ए, त्यामध्ये मी ट्रू व्हॅल्यू एंटर केली. दुसरा माझ्याकडे व्हेरिएबल आहे बी, त्यामध्ये मी फॉल्स व्हॅल्यू एंटर केली. ठीक आहे. आता मी पहिले अँड ऑपरेटरचा उपयोग करते, प्रिंट ए अँड बी. ठीक आहे. ए मध्ये ट्रू व्हॅल्यू आहे, बी मध्ये फॉल्स व्हॅल्यू आहे. तर अँड ऑपरेटर आउटपुट काय देणार आपल्याला, कारण दोघांपैकी एक व्हॅल्यू फॉल्स आहे आणि अँड ऑपरेटरला दोन्ही व्हॅल्यू ह्या ट्रू लागतात, तर ए अँड बी चा आउटपुट आपल्याला फॉल्स मिळत आहे. ठीक आहे. आता आपण ऑरचा उपयोग करून बघूया, ए ऑर बी. ठीक आहे. ऑर ऑपरेटरला दोन्हीपैकी एक एक्सप्रेशन हे ट्रू असेल तरी चालतं. ठीक आहे. तर ए एक्सप्रेशन ए ची व्हॅल्यू काय आहे, ट्रू आहे, त्यामुळे ऑर ऑपरेटर आपल्याला ट्रू व्हॅल्यू आउटपुटमध्ये देणार. आणि आता आपण not operator बघूया, प्रिंट not of ए. ठीक आहे. ए ची व्हॅल्यू जी आहे, ए ची व्हॅल्यू आपली ट्रू आहे, त्याला आपण त्याच्यासमोर आपण not operator वापरलाय, तर त्याची व्हॅल्यू निगेट होणार, म्हणजेच ती व्हॅल्यू आपली होणार आहे फॉल्स. ठीक आहे. Not of बी, त्याची व्हॅल्यू आली ट्रू. ठीक आहे. तर not operator काय करतं की जी पण एक्सप्रेशनची व्हॅल्यू असेल ती निगेट करतं किंवा रिव्हर्स करतं. ठीक आहे. अशा प्रकारे हे लॉजिकल ऑपरेटर वर्क करतात. नेक्स्ट आपण बघणार आहोत इंडेंटेशन म्हणजे काय. ठीक आहे. तर आपण एक उदाहरण बघितलं होतं की आपल्याला आपल्या कंपनीसाठी एम्प्लॉईज हायर करायचे ज्यांचं एज हे 18 किंवा 18पेक्षा जास्त आहे. तर सगळ्यात पहिले आपल्याला युजरकडनं ती व्हॅल्यू एंटर करून घ्यावं लागेल. तर आपण इनपुट कमांडच्या द्वारे युजरकडनं एज एंटर करून घेऊ शकतो. Enter your age.
ठीक आहे, आणि इथे स्लॅश एन करूया. आता ही व्हॅल्यू जी आहे ही आपली इंटिजर व्हॅल्यू येणार आहे. युजर आपलं एज जे आहे ते इंटिजरमध्ये एंटर करणार आहे, त्यामुळे त्याला आपण टाईपकास्ट केलं, इंट लिहिलं इथे. आता आपल्याला काय करायचं आहे की हे एज जे आहे ते चेक करायचं आहे. If age is greater than or equal to 18, 18 किंवा 18 पेक्षा जास्त असेल तर इथे आपण कंडिशन लिहिली कोलन. ठीक आहे, त्यानंतर एंटर की प्रेस केले की ऑटोमॅटिक इथे आपला कर्सर जो आहे तो 8 कॅरेक्टर सोडून इथे आला आहे, म्हणजेच इथे आपला इंडेंटेशन ब्लॉक हा सुरू झालेला आहे. तर ही कंडिशन ट्रू असेल तर आपण युजरला मेसेज काय देतो, प्रिंट पास फॉर इंटरव्ह्यू, कारण एज हे 18 किंवा 18 पेक्षा अबाव आहे, जास्त आहे. तर आपण इथे कोड एक्झिक्यूट केला, एज आपण एंटर केलं इथे 18, तर आपल्याला मेसेज प्रिंट झाला you are pass for interview. ठीक आहे, आता हे काय झालं की कंडिशन ट्रू असेल तर आपण हा ब्लॉक ऑफ कोड एक्झिक्यूट करू शकतो. सपोज मी हे स्टेटमेंट इंडेंटेशन न देता जर लिहिलं, प्रिंट जे आहे ते इफच्या जस्ट खाली लिहिलं, तर या केसमध्ये आपल्याला प्रोग्राम आउटपुट देतो का? तर आपल्याला लगेच प्रोग्राम एरर मेसेज देतो, indentation error, expected an indented block. म्हणजेच ही कंडिशन जर ट्रू असेल तर कुठला लाईन ऑफ कोड एक्झिक्यूट झाला पाहिजे ते आपल्याला इथे मेन्शन करायचं आहे. तर जस्ट टॅब की प्रेस करा किंवा इथे कर्सर ठेवून एंटर प्रिंट करा. इथे आपला कर्सर ऑटोमॅटिक आलेला तुम्हाला दिसेल. ठीक आहे, तर इथे इंडेंटेशन ब्लॉक हा आपला सोडला गेलेला आहे. Enter your age, suppose मी इथे 28 टाकला, you are pass for interview. आता सपोज एज माझं 18च्या खाली जर मी एंटर केलं तर त्या केसमध्ये आपल्याला इथे काय करायला लागेल, तर ही कंडिशन जर फॉल्स झाली तर आपल्याला इथे if else block हा वापरून आपण युजरला मेसेज देऊ शकतो की you are not eligible for this interview or application denied. ठीक आहे, तर इथे आपल्याला जस्ट काय करायचं आहे, इथे एल्स ब्लॉक मी ऍड केला. सपोज ही कंडिशन जर फॉल्स असेल, age is greater than or equal to 18 जर नसेल, माझं एज जर माझं greater than or equal to 18 नसेल तर if condition he true नाही झाली तर मी ते एल्समध्ये देते की your application is denied. ठीक आहे, तर हा ब्लॉक ऑफ कोड मी इथे एक्झिक्यूट करते.
Enter your age. Suppose me 18 enter केला, your pass for interview. पण जर मी इथे 16 एंटर केला तर मला मेसेज येतो अप्लिकेशन डिनाईड. तर if else या ब्लॉकचा आपण उपयोग करून जर ही कंडिशन फॉल्स असेल तर आपण इथे युजरला मेसेज प्रिंट करू शकतो application denied in the else block. पुढचं आहे आपलं नेस्टेड if. ठीक आहे, nested if is an if statement inside another if statement. ठीक आहे, तर इथे आपण एक एक्झाम्पल बघूया. Suppose you want to hire employees for your company and your main condition is employees age should be above 17 and below 16. आता इथे आपल्याला एज रेंज प्रोव्हाइड केली आहे, 17 म्हणजे 18 आणि 68च्या मध्ये तुमचं एज असायला पाहिजे. ही पहिली कंडिशन झाली. ही कंडिशन जर पास झाली तर नेक्स्ट त्यांनी काय म्हटलंय, also check if the CGPA is greater than 9. CGPA पण युजरकडनं आपल्याला एंटर करून घ्यायचा आहे आणि तो 9 पेक्षा जास्त असला पाहिजे. ही दुसरी कंडिशन आहे. पहिली कंडिशन काय आहे, एज रेंज आपल्याला चेक करायची आहे, ती जर मॅच झाली तर आपल्याला CGPA हा चेक करायचा आहे, तो 9 पेक्षा जास्त असला पाहिजे. If age range matches and CGPA also matches, दोन्ही गोष्टी जर मॅच झाल्या तर अप्लिकेशन will get selected. तर अप्लिकेशन आपलं सिलेक्ट होणार. म्हणजे दोन्ही कंडिशन जर आपल्या ट्रू असेल तर आपण युजरला मेसेज देणार आहे पास फॉर इंटरव्ह्यू. ठीक आहे, otherwise he or she will be in waiting list. Suppose age range match झाली बट तुमचा CGPA 9 पेक्षा कमी आहे तर आपण युजरला मेसेज देऊ शकतो you are in waiting list. ठीक आहे, तर हे आपण नेस्टेड इफद्वारे आपण हा प्रोग्राम करू शकतो. ठीक आहे, तर सगळ्यात पहिले आपण युजरकडनं इनपुट घेतलाय एज, तसंच आपण CGPA युजरकडनं एंटर करून घेतलेलं आहे. ठीक आहे, आता आपल्याला if condition लिहायची आहे. इथे if age is greater than 17, ठीक आहे, age is greater than 17 and age is less than 69. ठीक आहे, ही कंडिशन जर ट्रू असेल तर आपण परत युजरला CGPA check करण्यासाठी म्हणतो. If CGPA आपण C व्हेरिएबलमध्ये स्टोअर केलेलं आहे, C is greater than 9, ही दुसरी कंडिशन झाली. ठीक आहे, त्यानंतर आपण या दोन्ही कंडिशन जर मॅच करत असतील तर आपण युजरला मेसेज टाकतोय पास फॉर इंटरव्ह्यू. CGPA जर आपला 9 पेक्षा कमी आहे तर इथे आपल्याला एल्स कंडिशन टाकावं लागेल या इफला. Else print waiting list. ठीक आहे. सपोज एज रेंज मॅच करते आहे, पण CGPA जर हा 9 पेक्षा आपला कमी असेल तर आपण युजरला मेसेज काय प्रिंट करतो की you are in waiting list. ठीक आहे. आणि सपोज जर दोन्ही कंडिशन आपल्या मॅच करत नसतील तर इथे आपल्याला एल्स ब्लॉकमध्ये काय द्यावं लागेल? Print application denied. ठीक आहे. तर आपण हा कोड एक्झिक्यूट करून बघूया. Enter your age. तर मी आता एज एंटर करते 28. त्यानंतर CGPA आपण 10 एंटर करू, जो की 9 पेक्षा जास्त आहे, म्हणजे आपली ही कंडिशन ट्रू झाली. त्यानंतर C is greater than 10. ठीक आहे. त्यामुळे आपल्याला मेसेज आला आहे पास फॉर इंटरव्ह्यू. ठीक आहे. आता मी दुसरी कंडिशन चेक करते. सपोज माझं एज आहे 28, ही कंडिशन ट्रू झाली, एज रेंज मॅच झाली आणि CGPA मी आता एंटर करते 8. ठीक आहे. तर इथे मला आउटपुट मिळत आहे वेटिंग लिस्ट. ठीक आहे. ठीक आहे. आता सपोज मी एज माझं 16 एंटर करते. ठीक आहे. आणि CGPA मी माझा 10 एंटर करते. ठीक आहे. तर अप्लिकेशन डिनाईड हा मेसेज मला आला. ठीक आहे. का बरं? कारण माझं एज जो पहिला क्रायटेरिया होता तोच मॅच करत नाही आहे. Although I have entered CGPA तरीसुद्धा अप्लिकेशन डिनाईड हा मेसेज येणार आहे, कारण माझी एज रेंजच माझी सॅटिस्फाय होत नाही आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे आपण नेस्टेड इफचा उपयोग करून आपण एक कंडिशन जर ट्रू असेल तर दुसरी कंडिशन चेक करा. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण नेस्टेड इफचा आपण उपयोग इथे करू शकतो. पुढचं आहे if elif else statement. ठीक आहे. तर हे स्टेटमेंट्स कधी आपण यूज करतो? It is use when decision has to be made between more than two condition. दोन किंवा दोनपेक्षा जास्त कंडिशन असतील त्यावेळेस आपण if elif else block हा यूज करतो. If one condition become true, then the set of statement associated with that particular condition are executed and the execution comes out without checking other condition. ठीक आहे. तर एक कंडिशन ट्रू झाली तर ब्लॉक ऑफ कोड, त्या कंडिशनच्या रिलेटेड जो ब्लॉक ऑफ कोड असेल तो एक्झिक्यूट होणार.
ठीक आहे. आणि एक्झिक्युशन जे आहे ते आपला कंट्रोल जो आहे तो बाहेर येणार. ठीक आहे. दुसरी कंडिशन जी आहे ती आपली चेक होणार नाही. तर मगाच्या उदाहरणात आपण युजरकडनं एज आणि CGPA enter करून घेतला होता. तर आपण एज रेंज आणि CGPA हा 9पेक्षा जास्त असेल तर डायरेक्टली युजरला आपण पास फॉर इंटरव्ह्यू हा मेसेज देऊ शकतो. ही झाली एक कंडिशन. आणि दुसरी कंडिशन म्हणजे आपण एज रेंज चेक करणार आणि CGPA जो आहे तो 7पेक्षा जास्त आणि 9पेक्षा कमी असेल तरी सुद्धा आपण युजरला पास फॉर इंटरव्ह्यू असा मेसेज देणार. आणि दोन्ही कंडिशन जर फॉल्स असतील तर आपण युजरला अप्लिकेशन डिनाईड म्हणून मेसेज देणार आहे. तर हे आपण if elif else या स्टेटमेंटचा उपयोग करून लिहू शकतो. ठीक आहे. तर इथपर्यंत आपण बघितलं होतं की एज आणि CGPA आपण युजरकडनं एंटर करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपण काय करतो आहे की इथे एज रेंज चेक केली आणि CGPA सुद्धा आपण इथे चेक करतो and C is greater than 9. ठीक आहे. तर या तिन्ही एज रेंज प्लस CGPA जर मॅच करत असेल तर आपण युजरला मेसेज देतो पास फॉर इंटरव्ह्यू. ठीक आहे. आणि दुसरी कंडिशन कुठली आहे तर हा ए इफच्या जस्ट खाली येणार एल if. तर इथे आपण काय करतोय, सेम कंडिशनमध्ये आपण CGPA ची रेंज सुद्धा आपण इथे डिफाईन करतोय आणि CGPA साठी आपण इथे कंडिशन देतोय C is greater than 7 and C is less than 10. ठीक आहे. तर 7पेक्षा मोठं म्हणजे 8 ते 9 जर CGPA असेल तर आपण परत युजरला मेसेज देणार आहोत पास फॉर इंटरव्ह्यू. ठीक आहे. तर ही दुसरी कंडिशन झाली. आणि सपोज या दोन्ही कंडिशन जर आपल्या मॅच करत नसतील तर आपण इथे सगळ्यात शेवटी काय करणार, एल्स ब्लॉक आपण एंटर करणार आहे, जिथे आपण सांगणार आहोत की अप्लिकेशन डिनाईड. ठीक आहे. तर इथे मी एल्स ब्लॉक एंटर करते आणि प्रिंट अप्लिकेशन डिनाईड. तर आता हा ब्लॉक ऑफ कोड आपण एक्झिक्यूट करून बघूया.
Enter your age, suppose 28 आणि CGPA मी 10 एंटर करते, म्हणजे पहिली कंडिशन माझी ट्रू झाली, पास फॉर इंटरव्ह्यू हा मेसेज आलेला आहे. ठीक आहे, आता मी दुसरी कंडिशन इथे चेक करते. Enter your age 28, suppose CGPA मी इथे एंटर केलेलं आहे 8, CGPA माझा इथे मी एंटर केला आहे 8, तर मला परत ते पास फॉर इंटरव्ह्यू असा मेसेज डिस्प्ले झालेला आहे. ठीक आहे, आता सपोज मी एज माझं एंटर केलेलं आहे 58, नवीन व्हॅल्यू इथे मी घेतली आणि एज मी सपोज इथे माझं 6 एंटर केलं आहे, तर मला आउटपुटमध्ये अप्लिकेशन डिनाईड असा मेसेज येतो आहे. ठीक आहे, म्हणजे ही कंडिशन माझी फॉल्स झाली. जर माझं CGPA हा या रेंजमध्ये नाही आहे तर एल्स कंडिशन माझी एक्झिक्यूट होते. अशा पद्धतीने आपण if else if या स्टेटमेंटचा उपयोग ज्यावेळेस एकापेक्षा जास्त कंडिशन आपल्याला चेक करायच्या असतील त्यावेळेस आपण या स्टेटमेंटचा उपयोग करू शकतो. ठीक आहे, तर पुढच्या भागामध्ये आपण कंडिशनल स्टेटमेंटवरील अजून उदाहरणं बघणार आहोत. तर भेटूया पुढच्या भागात. नमस्कार.